शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर सोनगीर आणि अधिकृत वसुली विरोधात संघर्ष सुरू आहे. शिरपूर नगरपालिकेच्या हद्दीपासून चार किलोमीटरच्या अंतरावर असलेलं शिरपूर टोल शिरपूरच्या स्थानिक वाहनधारकांसाठी आधार कार्ड दाखवून टोल माफ करावं. शिरपूर सोनगीर या टोलमधील अंतर केवळ बत्तीस किलोमीटर आहे. जर दोन मधील अंतर हे किमान साठ किलोमीटर पाहिजे तर शिरपूर व सोनगीर टोलमधील अंतर हे फक्त बत्तीस किलोमीटर आहे. असे शिरपूर ते धुळे या पन्नास किलोमीटरच्या अंतरासाठी वाहनधारकांना एकूण जाण्यासाठी दोनशे पाच रुपये टोल भरावा लागतो. ही वाहनधारकांची आर्थिक पिळवणूक आहे. शिरपूर सारख्या ग्रामीण भागातून येणारा वाहनधारक हा या वसुलीच्या सातत्याने बळी पडत आहे. यासाठी शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी जेव्हा धुळे भारतीय राष्ट्रीय महा राजमार्ग प्राधिकरणचे डायरेक्टर यांची भेट घेतली तेव्हा अधिकाऱ्यांकडून असे कळाले की आम्ही हे काम करत नाही, हे काम स्थानिक टोल प्रशासन करतात किंवा निवेदन द्यायचं असेल तर ते केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना जाऊन द्यावे. यावेळी शिरपूर फर्स्ट समन्वयक हंसराज चौधरी यांनी सांगितले की जे जर शिरपूर ते धुळे येण्यासाठी दोनशे पाच रुपये टोल मोजावे लागत असेल तर नितीन गडकरी यांच्यापर्यंत जाण्यासाठी आम्हाला अजून किती टोल मोजावे लागेल. आता आमच्याकडे पैसे नाही. शिरपूर व सोनगीर टोलने आमच्या अंगावरचे कपडे देखील काढून घेतले आहेत. तर नितीन गडकरी यांना आम्हाला त्यांच्यापर्यंत येण्यासाठी खर्च द्यावा, जेणेकरून आमच्या सामान्य जनतेचा प्रश्न मार्गी लागेल. जेव्हा कोणी नागरिक सोनगीर टोल येथे आपली तक्रार नोंदवण्यासाठी जातो त्याला हिणावलं जातं. वेळोवेळी हे टोल प्रशासन जनतेची आर्थिक, मानसिक, शारीरिक छळ करत आहेत. जर सोनगीर टोल हा नियमांमध्ये बसत नाही तर याला बंद करावे. शिरपूर टोलवर स्थानिकांचे आधार कार्ड बघून टोल माफ करावा. सोनगीर टोल येथील अधिकारी व कर्मचारी धमक्या देतात, त्यांची चौकशी करा, असे शिरपूर फर्स्टनं आपल्या निवेदनात म्हटलंय. यावेळी शिरपूर फर्स्टचे पंकज मराठे, कल्पेश राजपूत, हंसराज चौधरी व कार्यकर्ते उपस्थित होते. Naval Kadhare, M D T V news, Shirpur तालुका प्रतिनिधी.
मित्रांनो नमस्कार. आज शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून आम्ही धुळे येथे एन एच I ऑफिसला शिरपूर फर्स्टच्या काही मागण्यांना घेऊन निवेदन द्यायला आलो होतो की शिरपूरच्या शिरपूर टोलवरती शिरपूरच्या स्थानिक वाहनधारकांकरता काहीतरी ओळखपत्र दाखवून शिरपूर टोल हा माफ केला पाहिजे आणि शिरपूर ते सोनगीर या टोलचं अंतर तेहतीस चौतीस किलोमीटर आहे, तर हा सोनगीरचा टोल एन एच आयच्या नियमांमध्ये कसा बसतो? हा अनधिकृत आहे, हा बंद झाला पाहिजे. अशा विनंत्या घेऊन आम्ही आज माननीय या धुळे एन एच आयच्या डायरेक्टरांना निवेदन केलेले आहे. पण आज आम्हाला शिरपूरवरून धुळ्याला येण्यासाठी एक साईडून दोनशे पाच रुपये टोल मोजावा लागला. हे टोल प्रशासन पन्नास किलोमीटरसाठी आमच्याकडून दोनशे दहा रुपये घेतलं. आमच्या अंगावरचे कपडे सुद्धा आता या टोल प्रशासनाने घेतलेले आहेत. आज आम्ही या ठिकाणी यांना निवेदन देऊन आमची भूमिका स्पष्ट केली की आम्हाला या टोलवरती टोल माफ करा आणि हा अनधिकृत टोल जो सोनगीरचा आहे तो बंद करा. यांच्याकडून आम्हाला उत्तर मिळाले की तुम्ही जाऊन एन एच I Nitin गडकरींना भेटला, तर त्यासाठी नितीन गडकरींपर्यंत पोहोचायला आमच्याकडे पैसे नाही. धुळ्याला येण्यासाठी जर आम्हाला इतका टोल मोजावा लागतो तर नितीन गडकरींपर्यंत जाण्यासाठी आम्हाला किती टोल मोजावा लागेल? म्हणून नितीन गडकरी साहेबांना मी विनंती करतो, साहेब आता आमच्या अंगावरचे कपडे देखील या टोल प्रशासनाने काढलेले आहे, तुम्ही आम्हाला आमचा खर्च द्यावा, आम्ही तुम्हाला आमचा फोन पे नंबर पोस्टाने पाठवतो, तुम्ही आम्हाला आमचे जेवढे सहकारी तुम्हाला भेटीसाठी येतील तेवढ्यांचा तुम्ही खर्च पाठवा.